Nagpur च्या सीताबर्डी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या पश्चिम हायकोर्ट रोडवर इंदिरा कॉन्व्हेंटसमोर रस्त्यावरून चालत असताना एका महिलेचा गळा चिरून दिवसढवळ्या खून करण्यात आला. घरगुती वादातून ही हत्या झाल्याचा पोलिसांचा संशय आहे. ही घटना परिसरात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे आणि त्या आधारे पोलीस हल्लेखोरांचा शोध घेत आहे. शहराच्या मध्यभागी असलेल्या वर्दळीच्या वेस्ट हायकोर्ट रोडवर असलेल्या इंदिरा कॉन्व्हेंट स्कूलसमोर ही हृदयद्रावक घटना घडली. मृत महिलेचे नाव अठ्ठावन्न वर्षीय माया पासेकर असे आहे. ती जवाहर विद्यार्थी गृहाच्या मागे राहत होती. माया जवळच्या बंगल्यात काम करत होती आणि बुधवारी दुपारी कामावरून घरी परतत होती. यावेळी मागून येणाऱ्या एका तरुणाने रस्त्याने जात असताना त्याचा गळा चिरून खून केला आणि पळ काढला. ही घटना परिसरात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्येही कैद झाली आहे. सार्वजनिक ठिकाणी घडलेल्या या घटनेमुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. जॉईंट सीपी नवीनचंद्र रेड्डी यांच्यासह सर्व उच्च पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. पुढील तपास पोलीस करीत आहे. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेजमधून मिळालेल्या सुगाव्याच्या आधारे पोलीस हल्लेखोरांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. मायाच्या घरात घरगुती वाद सुरू होता आणि त्याच वादातून तिच्या एका नातेवाईकांनी ही हत्या केल्याचं सांगण्यात येत आहे.
अ, जे मयेचे जे नाव आहे त्याचे नाव माया मदन पसेरकर आहे आणि त्याच्या वय अठ्ठावन्न वर्ष आहे. आता आतापर्यंत जे माहिती मिळाली त्यानुसार ते घरगुती इश्यू असा वाटते, पण आता मी स्पष्ट सांगू शकत नाही. हे तपासचे भाग आहे, मी नंतर तुम्हाला अ, सांगू शकतो. घटनाक्रम जे आपण C C T V footage आता बघितले त्यामध्ये एक मुलं आहे, ते त्याचे पाठीमागे करत होते आणि त्यांनी जे हे स्पॉट आहे, जवळचे जे स्पॉट आहे त्यांना तिथे चाकू मारले. हो, ते जवळ अ, एक- हे जवाहर हॉलचे जवळ हे हे दिस is the location जिथे ते राहत होते आतापर्यंत.
सर, लग्नाच्या वादवरून हा विवाद झालेला समोर आला. नेमकं काय वाद आहे, काय माहिती पडलाय?
आता मी त्याबाबत नक्की सांगू शकत नाही. लग्नाच्या आम्हाला पण ते प्राथमिक माहिती भेटले, पण स्पष्ट मी आता बोलू शकत नाही, ते तपासचे भाग आहे.
सर, जो
आतापर्यंत ते स्पष्ट माहिती नाही की कोण आरोपी आहे नक्की. संशय आहे, पण आता मी स्पष्ट सांगू शकत नाही की
कोणाला ताब्यात घेतलंय? सर, संशय कोणावर गेला, भावावर की भावाच्या मुलावर?
नाही, आता ते माहीत नाही की कोण आहे, कारण की फुटेजमध्ये आता ते फुटेजची प्रक्रिया चालू आहे. मी तुम्हाला नंतर सांगतो की नाही, आतापर्यंत नाही.
ताब्यात घेतलं कोणाला?
सर सर हिंदी में बताइए क्या मामला था?
हिंदी में बता.